1 रुपया. 1 रुपया. किती रुपयाची नोट आहे? 1 रुपयाची नोट आहे. आता बघा मी काय करतो, या 1 रुपयामध्ये आणखी 1 रुपया टाकतो, म्हणजे दोन. किती होईल? दोन. किती होईल? दोन होईल की नाही? आता मी तुम्हाला 1-1 रुपया आणखी देणार. चला घ्या तिथं नोट ठेवा. दोन, हिरवा दोन नोटा ठेवा तिथं. दोन नोटा ठेवा. दोन नोटा ठेवा. हा, दोन नोटा ठेवा ना इथे. मोठीवाली नाही. दोन. दोन ठेवा तिथे, दोन. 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 आता दोन काढा आणि दोन नोटा ठेवा बरं तिथे. हे असे दोन काढून, दोन काढून, हा, दोन नोटा, हा, दोन नोटा ठेवा तिथं. दोन नोटा ठेवा. दोन नोट ठेव दर्शे. सगळ्यांना देतो मी. दोन. हा, हे बघा, हे अर्धे दोन. हा, चला ठेवा तिथं दोन नोटा. ठेवल्या? दोन ठेवल्या का? कोणाला? अरे, हिला राहिलीस का? हा, चला दोन. हा, आता कसं करणार बाबू? होय. हे बघा, हे असे दोन काढलं समोर ये. आणि बघ, ह्या नोटा किती झाल्या रे ह्या? दोन. किती झाल्या? किती नोटा झाल्या? किती नोटा झाल्या? दोन नोटा. है ना? पहिले आपण ठेवली एक नोट. पहिले एक नोट ठेवली, 1 रुपया ठेवला. आता 2 रुपये ठेवले. ठेवा 2 रुपये तिथे. ठेवले 2 रुपये. बरं, आता या 2 रुपयामध्ये समजा मी आणखी एक टाकतो, किती रुपये होईल रे? किती रुपये होईल? बघा बरं, एक, दोन, मग किती झाले? तीन. किती झाले? तीन. मग ती आणखी एक नोट देऊ का तुम्हाला? म्हणजे किती रुपये होईल तुमच्याकडे? किती रुपये होईल? बघा आता 3 रुपये झाले का? काही नाही होत. फाटले होते. काही होत नाही रे.
तीन. समोरून घे. तीन. हा, घे बाई, तीन. हा, चला बघ, इथं तीन करा तसे. हे असे तीन, तीन. हे ग बाई राधा, देतो रे. हा? किती? हा, तीन पाहिजे बघू. तीन नोटा, तीन नोटा, तीन नोटा. 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये. दर्शी, 3 रुपये. हो, हो, 1 मिनिट. हे घे, 3 रुपये, 3 रुपये. किती झाले रे? किती रुपये झाले? हा, हे घे 3 रुपये. घे. तुला दिले का तीन? हा, कोण राहिलं तीन? दर्शे, तीन. आता पहा, तुमच्याजवळ नोटा किती झाल्या? कोणाला द्यायचं राहिलं? किती झाले? पाहू दे तुझ्याजवळ नोटा. दोन आणि हे एक, तीन. किती रुपये झाले? किती झाले? तीन. मग हा. आता तुमच्या जवळच्या आपण नोटा मोजणार आहोत. तुमच्या जवळच्या नोटा मोजूया आपण. हा, ठीक आहे, बघा, मोजूया. चला, मला दाखवायचं तुम्ही तसं. हा, सांगा, दाखवा. 1 रुपया. एक दाखवा फक्त, एकच दाखवा. बाकी नोटा खाली ठेवा. 1 रुपया, 1 रुपया. आता 1 रुपयामध्ये आणखी एक टाकली. दक्ष, किती रुपये झाले? दर्शे, आणखी एक नोट घे. 2 रुपये. आणखी एक नोट घेतली. किती झाले? किती रुपये झाले? 3 रुपये. बघ, हे बघा, 1 रुपया. आणखी एक टॉप टाकली. टाकली म्हणजे मिळवली. टाकली म्हणजे हे बेरीज चिन्ह आहे. कोणतं चिन्ह आहे? बेरीज म्हणजे मिळवणे, मिळवणे, टाकणे. काढा बरं असं बेरीजचं चिन्ह रे. पहिले आडवी रेष, मग उभी रेष, आडवी रेष, मग उभी रेष. बेरीज चिन्ह. कोणतं चिन्ह?
बेरीज म्हणजे पाहू द्या. हा, बेरीज म्हणजे मिळवणे, एकत्र करणे, गोळा करणे, मिळवणे, एकत्र करणे. हा, चला हार्दिक, दाखव 1 रुपयाची नोट. 1 रुपया. एकचीच नोट दाखवा फक्त, फक्त 1 रुपया. बाबू दक्ष, 1 रुपया दाखव फक्त. हा, आता 2 रुपये, 2 रुपये, फक्त 2 रुपये दाखवायचे.
2 रुपये.
2 रुपयामध्ये आणखी एक टाकला तर 3 रुपये. आणि मिळवणे म्हणजे काय रे?
मायनस.
बेरीज करणे. मिळवणे म्हणजे एकत्र करणे. बघा आता. हा, तू बरं आहे. हा, तू ये रे, तू ये ग. हा, बघा आता. हा, हे आहे की नाही? तू झालं. हा, बस झालं. आता हे बघा, बस झालं. एक मिनिट. हा एक आहे की नाही? हा किती जण आहे? एक. आता हा आला तर किती झाले? दोन. आता ही आली तर किती झाले मुलं? तीन. आहे की नाही? किती झाले? पहिले होता एक, मग हा दोन आणि मग हे आणि असे असतात तीन. लक्षात आलं का? तीन. बघा, आपल्या इथं तीन हे आहे, हे तीन. एक, दोन, तीन आहे ना? तीन. हे तीन खुर्च्या आहे बा. एक, दोन, तीन खुर्च्या आहे. पंख्याला पाती तीन. ठीक आहे, ठीक आहे.